ट्रॅक्टर, ऑटो आणि कारची जोरदार धडक, ऑटोचालक जागीच ठार, दहा जण गंभीर जखमी. मूर्तिजापूर दर्यापूर मार्गावरील पायटांगी फाट्याजवळ संध्याकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात ट्रॅक्टर, ऑटोरिक्षा आणि कार या तीन वाहनांच्या धडकेत झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघात एवढा जबरदस्त होता की ऑटोरिक्षा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात ऑटोरिक्षा चालक जागेवर ठार झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या अपघाताचा फटका ऑटोमध्ये बसलेल्या प्रवाशांना बसला असून त्यातील प्रवासी टाकरखेडा, मोरे आणि लोणी गावातील असल्याची माहिती मिळत आहे. या अपघातात मूर्तिजापूरचे माजी नगरसेवक संदीप जळमकर यांच्या पत्नी गंभीर जखमी झाल्या असून त्या कारने आपल्या माहेरी सांगवी येथे जात असताना हा अपघात घडला. त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे हलवण्यात आले आहे. इतर जखमींवर मूर्तिजापूरच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. साक्षीदारांच्या माहितीनुसार या धडकेत ऑटोरिक्षा चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून काही प्रवासी गंभीर जखमी तर सात ते आठ प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या जखमींमध्ये तीन लहान मुलांचाही समावेश असल्याचे समोर आले आहे. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहने बाजूला केली असून वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार अंधार आणि वाहनांचा वेग हे घटक कारणीभूत असावेत अशी चर्चा सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Murtijapur, Akola.